Pune मध्ये वाढणाऱ्या ड्रिंक अँड ड्राईव्ह घटनांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून कठोर पावलं उचलायला आता सुरुवात झाली आहे. यापूर्वी दारू पिऊन वाहन चालवणं याच्यावर फक्त खटले पाठवून त्यांच्यावर कारवाई केलेली जात होती. मात्र यापुढे जर आता कोणी चालक हा दारू पिऊन गाडी चालवताना आढळला तर पहिल्यांदा त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स तीन महिने रद्द केलं जात आहे आणि त्याच व्यक्तीनं जर पुन्हा गुन्हा केला तर सहा महिन्यांपर्यंत त्याचा परवाना रद्द होणार आहे आणि तिसऱ्या वेळेला पुन्हा तीच व्यक्ती आढळून आली तर मात्र त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स कायमस्वरूपी रद्द होणार अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
आपण त्याचे जवळपास ह्या वर्षी सोळाशे चौऱ्याऐंशी केसेस केलेले आहेत आणि आपण त्याचे प्रस्ताव आर टी ओला सादर केले आहेत की त्यांचं लायसन्स निलंबित करण्यात यावं. त्याच्यामध्ये मिनिमम तीन महिन्यासाठी लायसन्स ते निलंबित करतात आणि त्यानंतर काही परत काही घटना घडल्यास तर कायमस्वरूपी लायसन्स रद्द करू शकतात, असे पॉवर्स आर टी ओला आहेत.
Zee चोवीस तास.